यूट्यूब फॅमिली, काय चाललं आहे? बरं चाललं आहे का तुमचं? तर चला, आता थोडी साफसफाई केली, कपाट वगैरे पुसलं आणि कपडे भिजत टाकले. आता कपडे धुवायचे आहेत. भांड्याचा राडा पडलाय बघा, भांडे घासायचे राहिलेत. तुम्हाला दाखवते. हे बघा, घरी आल्यावर एवढं काम राहतं मला. हे एवढे भांडे पडलेत, गॅस वाटा पुसायचा राहिलाय, घासायचा राहिलाय. दूध गरम केलं का दूध गेलं सगळं गॅस. आता घासायचं हे सगळं. याच्यात खिचडी आहे थोडी, खाते. आणि हे आणलेले आहेत ॲपल. तब्येत बरी नाही ना माझी, म्हणून आणलेत मी. हे तर कालच आणले होते आणि म्हणलं खायला पाहिजे ना ॲपल पण. तर बघा, कधी खाल्लं नाही जीवाला काही, तर म्हणलं चला खा, आपल्या जीवाला ताकद येईल थोडंसं. पैसा तर आपण आज कमवतोय, आपल्यालाच कमवायचा आहे आणि आपल्यालाच गमवायचा आहे, तर आपल्यासाठी काहीतरी खर्च करायला पाहिजे ना आपल्या जीवासाठी तरी. हो चला, मग दूध आणलं, ॲपल कालच घेऊन आले होते. तर आता एवढं काम पडलं आहे मला. आणि थोडी सफाई काढली मी बघा इकडून. तर हे पेपर वगैरे हे मान्यचे सगळे बदललेत, मी आता नवीन टाकलेत. हे सगळा पसारा टाकलाय आणि खाली एवढा कचरा जमला आहे बघा, एवढा कचरा काढलाय खाली. अजून घर पुसायचं आहे, झाडायचं आहे. हे सगळे पेपर बदललेत, नवीन टाकलेत आणि काळे झाले होते लय, त्याच्यामुळं मग ते बदललेत आता आणि नवीन टाकलं पेपर. हे बघा इथं असे वरचा पण बदलला हे सगळं. तर मग बदलायला पाहिजे आपले 15 दिवसातून, महिन्यातून तरी. कॉकरोच वगैरे होत नाहीत मग. आणि एवढा कचरा निघाला त्याच्यात. आता हे घासलेले भांडे मग आता इकडे लावायचे मान्यला असे. आणि इकडे पण एक कडापा लावलेला आहे. इथं पण आपल्याला बाकीचे पातेले वगैरे, डबे, चहाच्या म्हणजे साखर पत्तीचं इथं राहते, कढाई वगैरे इथं राहत्या. आता एवढं आता भांडे घासायचे आणि मग इकडे लावायचे असं. तर मान्य वगैरे मी स्वच्छ केली, जरा कापड्याला पुसली वल्ले आणि पेपर टाकला, नवीन नवीन पेपर टाकले. तर चला, मी आता थोडंसं जेवण करते, मग बोलते नंतर. खिचडी भात घेतलाय, कांदा घेतलाय, गाजर घेतलाय, करते जेवण. आता हे ॲपल ठेवून देते मान्यवर, नंतर खाईन आता. इथं ठेवले.
आता एवढे भांडे घासायचे पडलेत बघा किती. दूध गरम केलंय, गरम आहे अजून, झाकण नाही ठेवलं याच्यावर. आता जेवण करते, एवढे भांडे घासते, एवढा राडा पडलाय बघा, एवढा कचरा निघलाय. घर पुसायचं, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, भरपूर काम आहे मला अजून. तर चला मी आता पहिलं जेवण करते. गॅस धुवायचा आहे बघा, दूध कसं गेलं गॅसवर. आता सगळं काम आवरलेलं आहे बघा, भांडे वगैरे सगळे घासून घेतलेत, एवढे भांडे निघतात. आणि जग वगैरे घासून पाणी प्यायचं भरून ठेवलंय आणि इकडं पण कळशीत भरून ठेवलंय. आणि गॅस वाटा मतलब म्हणजे क्लीन केलंय सगळं बघा, घासून स्वच्छ केलंय जरा. आणि घर वगैरे पुसून घेतलं. इथं कचरा होता भरपूर, तो कचरा भरला, एवढी पिशवी भरली कचऱ्याने आणि मस्त स्वच्छता झाली आता. तर कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि हे बघा तुम्हाला दाखवते. आता हे भांडे थोड्या वेळाने इथे मान्यवर लावणार, त्यातलं पाणी निघतंय तोपर्यंत मी तसे ठेवले तिथंच. तर चला मग आता ॲपल खाणार आहे मी एक. इकडची लाईट बंद करते. हे किचन आपलं हे वाळायला टाकलंय, काल धुतलं ना ब्लँकेट. तर चला बसते आता खुर्चीवर जरा, थकून गेले आता काम करून. आई ग. तर जेवण वगैरे झालं, सगळं काम आवरले. आता कपडे राहिलेत, पण सगळं तर नाही आवरलं, कपडे राहिलेत अजून. टिकलेले बारीक लावले कपडे आता नंतर धुणार, भिजायला टाकले निरम्यामध्ये, म्हटलं राहू दे आता नंतर धुईन. आता तुमच्यासोबत बोलते थोडंसं, 5 मिनिटानंतर थोडा आराम करते, ॲपल खाऊन एक. तर चला बोलते नंतर, थोडा आराम करते 1-1.5 तास. तर चला बोलते नंतर. आपल्या यूट्यूब फॅमिलीला तर चला म्हटलं राहिलेला अर्धा व्हिडिओ पूर्ण करावा. तर मगाशी सांगितलं होतं थोडा आराम केला आणि नंतर आता फ्रेश झाले आणि स्वयंपाक पण करून घेतला आणि चहा वगैरे पिले, स्वयंपाक केला, कपडे धुवून टाकले वाळायला. तर म्हटलं चला व्हिडिओ पूर्ण करावा. आणि जेवण बनवता बनवता काही व्हिडिओ टाकला म्हणजे काढला नाही बरं का मी रेसिपी. तर चार्जिंगला लावला होता, चार्जिंग नव्हती ना मोबाईलला, त्याच्यामुळे मी चार्जिंगला लावला होता. मग तोपर्यंत म्हटलं चार्जिंग होईपर्यंत इकडं स्वयंपाक होऊन म्हणजे जातोय ना, चार्जिंग होऊ द्यायची, मग नंतर जेवण बनवायचं, स्वयंपाक करायचा, तर मग म्हटलं लेट होईल. आणि त्याला पण मग लय टाईम लागतोय, म्हणजे असं मोबाईल लावायचा, पुन्हा इकडं स्वयंपाक करायचा, म्हणजे असा टाईम जास्त होतो. त्याच्यामुळं म्हटलं चला. आता वाजलेत 7:30. दीड तास 2 तास आराम केला तर बरं वाटलं जरा. तर मग बनवलं आहे आता जेवण, डाळ भात बनवला आहे, चपाती बनवली आणि भेंडी बनवली. तर चला तुम्हाला दाखवते. आणि बाहेर पाऊस झाला चालू, ठीक आहे, झाला चालू पाऊस. आता काय करायचं, जसे दिवस आहेत पावसाचे यायचे तर येतोय, आता काय करणार आपण, त्याला हात थोडं लावणार आहे. तर हे येऊ द्या, पाऊस पण यायलाच पाहिजे, पाऊस आपल्याला पाहिजे. तर बनवली भेंडी बघा, छान अशी भेंडी बनवली मस्त हिरवी मिरचीमध्ये. इकडे भात बनवला, इकडे डाळ बनवली, मुगाची डाळ बनवली आहे. कोथिंबीर नव्हती, नाही आणली कोथिंबीर, तर जाऊ द्या, काय हरकत नाही, कोथिंबीर नसली तरी चालतंय, काही होत नाही. आणि चपाती बनवली. आणि इकडं मगामध्ये गरम पाणी करून घेतलं, धुवून वगैरे स्वच्छ भरून गरम पाणी पिते मी आता सध्या. तर किचन वगैरे क्लीन केलेलंच आहे. आता हे जेवल्याच्या नंतर मग भांडे वगैरे घासायचं, आता एवढं ठेवलं. तर चला मग ठेवते झाकून आता. लावलं झाकण, एकाच हाताने लावलं कुकरचं झाकण. चपाती झाकून ठेवते. तर बाहेरचं वातावरण बघा, काय दिसत नाही इथून, सगळा अंधार अंधार दिसतोय बघा. पाऊस चालू आहे भरपूर, अंधार आहे सगळा इकडे. बसले आता खुर्चीवर, निवांत झाले आताशी. कपडे धुवून टाकले तिथं वाळायला, हे बघा दिसते का तुम्हाला, तिथं टाकले.
तर म्हटलं चला बोलावा, काय बोलावा आणि कुठून सुरुवात करावा, मला हेच काय समजत नाही. काय करायचं? थोडं जरी माणूस असं टेन्शन फ्री राहायला लागलं ना, तर काही ना काही चालून येतं भाऊ बहिणींना, काही ना काही चालून येतं. असं एक महिना काय माझा चांगला जायना, एक महिना, प्रत्येक महिन्याला काही ना काही आहेच माझ्या डोक्याच्या मागं त्रास. प्रत्येक महिन्याला काही ना काही आहेच डोक्याला त्रास. आता गेल्या महिन्यामध्ये सलाईन लावून आले होते, थोडं टेन्शन झालं होतं मला, आलं होतं त्या गोष्टीचं टेन्शन लय घेतलं होतं मी. आता सगळ्याच गोष्टी आपण सोशल मीडियावर नाही सांगू शकत. तर त्या गोष्टीचं एवढं टेन्शन घेतलं तर 103 ताप गेला मला, 103वर ताप. तर सलाईन घेतले होते गेल्या महिन्यात. म्हणजे असा एक महिना म्हणजे असा चांगला जात नाही, काही ना काही टेन्शन येतच, काही ना काही टेन्शन येतच. असं एक महिना असा व्यवस्थित जाईना. काय बोलायचं, काय सांगायचं तुम्हाला. एक टेन्शन गेलं का एक टेन्शन उभं राहतं, एक टेन्शन उभं राहतं. त्याला समजा कोणत्या गोष्टीला विसर पडला का लगेच काही ना काही दुसरं टेन्शन आलंच, उभं राहिलंच लगेच. कोणी ना कोणी तरी लगेच काय बोलणारच, काय सांगणारच. काय बोलायचं काय म्हणजे अजून टेन्शन, टेन्शनमध्ये टेन्शन अजून देतात. अशा पागल व्हायची वेळ आली माझी, अशी चक्रम व्हायची वेळ आली. काय बोलायचं आता? असं डोकं माझं असं एक एक दिवस असं बधीर होतंय, खरं सांगते तुम्हाला. अहो, कोणत्या गोष्टी सहन करायच्या जरा मर्यादा असतात. आणि आपण खरं बोललेलं मग लोकाला टोचतं, असं होतं मग ते. खऱ्याचं म्हणजे खऱ्याची दुनिया नाही, मी तर सांगते, खऱ्याची दुनिया नाही. या आजकाल जगात खरं नाही चालत, सारं खोटं चालतं. आणि लोक सगळे लबाडाच्या मागं, खोट्याच्या मागं असतात, खऱ्याच्या मागं कोणी नसते, असं असते. जे खरं सांगतं का, जीव तोडून सांगतं का, बाबा असं आहे, बाबा तसं आहे, कोणत्या गोष्टी असो, खऱ्याला कोणी किंमत देत नाही. आणि जे म्हणजे काही गोष्टी खोट्या असल्या का तर त्या समोरच्या व्यक्तीला म्हणजे त्या खऱ्या वाटत्या, असं असतं. खऱ्याची दुनिया नाही आजकाल, काय उपयोग नाही. लय बोला वाटतं, लय बोला वाटतं, लय सांगावं वाटतं, लय तोंड वळवळ करतंय माझं, पण मी लय शांत आहे, लय शांत बसले.
एक तर मी रोज टेन्शनमध्ये असते, मला काम करायला ताकद नाही राहिली. माझी तब्येत कशी झाली काय, माझी अवस्था काय आहे. हां, मला असं रस्त्याने चालता चालता चक्कर येतात, काम करता करता मला चक्कर येतात. या अचानक असं माझे असे डोळे झाकतात, असं दरकन असं बिंगल्यासारखं होतं मला. पण समोरचे व्यक्ती दुसऱ्यांचा जास्त विचार करत नाही का आपण काय बोलतो बाबा काय नाही. म्हणजे ज्या काही गोष्टीला समजा विसर पडलेला असला का, त्याचा मागं पडलेल्या असल्या का, त्या लगेच समोर आणून द्यायच्या, पुढं आणून द्यायच्या. असं खेळ चाललेला आहे. आपण थोडं ज्या गोष्टीतून किंवा ज्या गोष्टी आहेत त्या आहेत, त्या गोष्टीला थोडं आपण मागं टाकलं का, विसर पडला का, असा ज्या विसर पडला बाबा आपण थोडं चांगलं राहायला लागलं ना, तर त्याच्यात काहीतरी भर टाकायची आणि त्या गोष्टी पुन्हा जाग्या करायच्या आणि समोरच्याला टेन्शन द्यायचं. म्हणजे ते पुढं असं सुधारलंच नाही पाहिजे, असं खचून खचून मेलं पाहिजे, असे प्रयत्न चाललेत. पण आम्हाला त्रास देणार आहे ना कधी सुखी राहणार नाही. आपल्या यूट्यूब फॅमिलीला नाही बोलत मी, आपली यूट्यूब फॅमिली चांगली आहे, बघते व्हिडिओ, सपोर्ट करते, पण आहेत काही लोक. माणूस करून खाताय ना ते पण सुखाने खाऊ देत नाहीत लोक, असं आहे. कोणी तर कधी 10 रुपये दिले नाही, तर कोणी तर कधी 10 रुपये असं म्हटलं नाही, तुला घरात तेल आहे का, मीठ आहे का, पीठ आहे, तू काय करते, तू काय खाते. हे आत्तापर्यंत 25 वर्षात मला कोणी विचारलं नाही, तुम्हाला सांगते मी. आज 25 वर्षापासून मी लोकांचे कष्ट करते, असे असे जगत आले. तेव्हा नाही कोणी विचार केला माझा का हिचं कसं होईन, हिचं काय होईन, हिचं एवढं आयुष्य कसं जाईन. तेव्हा नाही कोणी जागी झाली. आणि थोडंसं आपण काही समजा हे केलं का लगेच बोलायला तयार होते, असं असतं. पण जे आमच्यावर उलटले ना ते कधी सुखी राहणार नाहीत. जे आम्हाला त्रास देतात ना ते आम्हाला म्हणजे कधी सुखी राहणार नाहीत ते. आहेत काही व्यक्ती, आपल्याला नाव नाही घ्यायचं आणि टाईम आला तर नाव बी घेऊ आपण त्याच्यात ह्याच्यात व्हिडिओमध्ये, तसं काही नाही. आपण एव्हा जीवावर उदार आहे तेव्हा जीवावर उदार आहे. आता काय व्हायचं असेल ते होऊन जाईल.
आपण लोकांसारखं ह्या बोटाचा थुका ह्या बोटावर आणायचा असं नाही. आपलं खरं तेच असते. काय बोलायचं रोकटोक तोंडावर बोलायचं, मागं बोलायची आणि ते नाटकं करायची ती सवय नाही आहे मला. व्हिडिओ बघत असताना ज्यांना राग यायचं त्यांना येऊ द्या बिंदास, मी खरं बोलते. ज्यांना टोचायचं त्यांना बरोबर टोचन ते. आपली यूट्यूब फॅमिली सोडून यूट्यूब फॅमिली नाही बोलत मी. त्यांनी काय केलं नाही बिचाऱ्यांनी मला. ते मला चांगला सपोर्ट करतात, माझे व्हिडिओ बघतात, ज्याला बघायचे ते बघतात. पण आहे थोडा प्रॉब्लेम, मी तर आताच काही तुम्हाला नाही सांगू शकत. हे विचार करून करून माझं निम्म अंग नाही राहिलं, खाल्लेलं माझ्या अंगी लागत नाही. जगाव का मरावा केलं अशा लोकांनी मला. आणि ती माझ्या मराचीच वाट पाहत असतील. लय मोठी स्टोरी आहे, लय मोठी कहाणी आहे. सांगायला लागलं ना लय म्हणजे लय आहे. पण इथं आहे सगळं. आणि ते विचार करून करून ते मला म्हणजे असं काय सांगू आता तुम्हाला. थोडं माणूस हसून खेळून राहायला लागलं का टेन्शन, लगेच टेन्शन द्यायला सुरुवात. कुठून ना कुठून तरी येणारच काहीतरी घर चालत. आणि ते कुठं जा मला ते आहेच माझ्यासोबत. असं आहे काय भानगड आहे काय माहिती नाही. गावाला राहिलं तरी तसंच, इकडं आले ते मुंबईला तरी तसंच. मी कोणाला म्हणजे मी कोणाच्या म्हणजे असं वाट्याला जात नाही बाबा कोणाला. मी सुरुवातीला काही वाकडा शब्द बोलत नाही, पण माझ्यावर म्हणजे घर चालत येतं बाबा, असं आहे म्हणायचा उद्देश. सांगायला लागले ना म्हणा पहिल्यापासून सांगन, खाणी सुंबारी काढीन सगळी मी. माणूस गप आहे ना तवर गप आहे, मग साऱ्या सोशल मीडियावर सांगन काय सांगायचं ते.
पहिल्यापासून स्टोरी सांगन मग. माझं तोंड बंद आहे ना, तर बंदच राहू द्यायचं. ते डबल ढोलकीवाणी नाही वागायचं. इकडे एक बोलायचं आणि तिकडे एक बोलायचं, ते मला नाही चालत. हे तुम्हाला डबल ढोलक्यासारखं वागायची सवय आहे तुम्हाला. इकडे गेलं का एक बोलायचं, तिकडे गेलं का एक बोलायचं, ते तसं आम्हाला नाही सवय. आणि खरं माणसाला कडू लागत असतं ना, आपलं खरं बोललं का ते कडू लागत असतं समोरच्याला, असं असतं ते. दुश्मन आहेत माझे. अहो एवढंच नाही, आता तुम्हाला सांगते मी, मला औषध घालून मारायचा सुद्धा प्रयत्न केला होता, मी तुम्हाला सांगते. आणि ते कशावरून केला होता, काय केला होता ते बी सांगन तुम्हाला मी. ते आपण उंदरं मारायचं औषध आणतो ना, उंदरं मारायचं औषध, ते उंदरं मारायचं औषध मला जेवणात टाकून मारायचा प्रयत्न केला होता. नंतर मला कळलं ते किती वर्षांनी. सांगणाऱ्यांनी सांगितलं मला. आणि कशामुळे प्रयत्न केला होता मारायचा उंदराचं औषध टाकून जेवणात, ते मी तुम्हाला सांगन. त्यापासून बाबा तुम्हाला हात जोडते, कोपरापासून हात जोडते, तुमच्या दारात येणं नको आणि तुमचं काही खाणं नको आणि तुमच्या संग नातं ठेवणं नको, बस. आम्ही आमचं कसं करायचं कसं खायचं ते करू, खाऊ राहू, आणि नाही झालं त्या टायमाला तर भीक मागून खाऊ, पण तुमच्या दारात नाही यायचो आम्ही. लय त्रास होतोय भावांनो बहिणींनो, लय त्रास होतोय. हे माझ्या आयुष्याचं वेगळं आणि पुन्हा हे त्रास देणारे वेगळे.
ज्याला समजून जायचं ते समजून जाईल. माझं तोंड लय बंद ठेवते मी, लय बंद ठेवते. इथं आलेले शब्द मी तोंडातले तोंडातच ठेवते. लय आहे माझ्याकडे बोलायसारखं. पण माणूस म्हणतो जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या. ते ते एकच नाही, काही नाटकं ऐकायला येते तर काही नाटकं ऐकायला येते तर मग विनाकारण त्रास. चला भावांनो बहिणींनो, व्हिडिओ लय मोठा होतोय. बोलता बोलता ना माझ्या असं डोकं सटकलं ना तर मला काय समजत नाही, मग मी काय बोलते आणि काय नाही असं होतं मला. काय बोलते आणि काय नाही, पण खरंच बोलणार हा, खोटं बोलणार नाही, खरं तेच बोलणार. एवढा डोक्याला माझ्या त्रास देऊ नका ना तुम्ही. मी कोणच्या हालातमध्ये, कोणच्या परिस्थितीमध्ये आहे, हं? माझ्यावर टाईम काय आहे, दिवस काय आहेत, त्याचा विचार नाही करत कोणी. माझं नाही टेन्शन घेतलं कोणी कधी. तेव्हा कुठं गेले ते, झोपले होते का सगळे? तेव्हा नाही दिसलं का काहीच्यावर काय टाईम आलाय काय नाही? मदत करायच्या वेळेस तर नाही केली कोणी मदत. तेव्हा कुठं गेले होते तुम्ही? आता जागी झाले. आता सगळे झोपलेले जागे झाले. सगळे झोपले होते तेव्हा, 25 वर्षापासून सगळे झोपले होते. कोणालाच काही कळत नव्हतं, कोणाला काही दिसत नव्हतं. आता जागे झालेत ना. तेव्हा नाही वाटलं हिला चार आण्याची आपण रुपयाची मदत करावं म्हणून. हिचं लेकरू लहान आहे, हिचं काय होईल कसं होईल, तेव्हा नाही विचार आला त्यांना कोणाला. तेव्हा कुठं गेले ते काय माहिती लढायला. चला पुढच्या व्हिडिओमध्ये बोलते, ठेवते. व्हिडिओ लय मोठा होता आता.